नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे सोमवार आणि आज आपली घटाची आठवी माळ आहे आणि ट्वेंटी नाईन म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर आहे आज. तर माझी आता पूजा झालेली आहे, आरती पण झाली आणि आज घटाला मी बेलाच्या पानाची माळ घातलेली आहे, कारण आज सोमवार आहे आणि बेलाच्या पानाची माळ घातली पण नव्हती अजून. तर म्हटलं चला आज बेलाच्या पानाचीच माळ घालूया, मग सोमवार आहे तर. आणि आज महागौरी हे आपल्या नवदुर्गेपैकी देवीचं आठवं रूप हे महागौरीचं रूप आहे आणि आजचा रंग मोरपंखी दिलाय. तर असं आहे, आज पूजा वगैरे छान झाली आहे. आणि काल तर दिवसभर पाऊस होता, सकाळी पण पाऊस होता, पण आत्ताशी थोडासा उघडलाय. तर मग मी गेली होती आदितीला शाळेत सोडवायला, तर तिकडनंच घेऊन आली आहे बेलाची पानं आणि त्याची माळ केली आहे आणि घातली आहे घटाला. तर या तुम्ही दर्शन घ्यायला घटाचं. तर मंडळी हे पहा, अशी बेलाची पानं आणलीत मी, छान धुवून घेतली. तर ॲक्च्युली झाडाला ते धुतलेलीच होती, कारण पाऊस असल्यामुळं तर छान धुतलेली होती, पण तरी पण घरी आले एकदा मी धुतली आणि त्याची माळ करून घातली अशी. आता ते आतमध्ये दिसत नसेल तुम्हाला, कारण आपलं हे जे धन आहे ते खूप वाढलेलं आहे, तर त्याच्यामुळं ह्याला धन म्हणतात आमच्याकडं. आणि अशी पूजा केली आहे. फुलं आज पडलेली होती, पण फुलं काय झाली ती खूप अशी खराब झालेली होती आज, म्हणजे काल पावसामुळं ना ते एकदम असे पानं त्याचे असे खराब झालेले होते, तर मग मी नाही आणली ती फुलं. आणि फक्त मग बेलाचीच पानं आणली झाडाची तोडून आणि अशी पूजा केली आहे, माळ घातली आहे. आणि आज माझा सोमवार, आज उपवास पण आहे आणि देवाला गुळाचा नैवेद्य ठेवला आहे मी आज, गुळा गुळ ठेवला आहे, कारण काल तर काजू ठेवले होते, मग आज गुळाचा नैवेद्य ठेवला आहे. आणि अशी छोटीशी रांगोळी आपली, तर अशी मांडलेली आहे पूजा आणि पूजा केलेली आहे. तर चला, बघता बघता आठ दिवस होऊन गेलेत आता, उद्या नवमी आणि परवा दशमी असं असणार आहे. तर यावर्षी दहा दिवसाचं येतं आहे नवरात्र, तर अकराव्या दिवशी दसरा येतोय. तर आता ते विचारायला लागेल मला गावी की घट कोण कधी हलवायचे आणि घटाचं विसर्जन आहे ते कधी करायचं, हे आता एकदा गावी विचारून मग मी तसं करणार. आज तर अष्टमी आहे आणि उद्या नवमी आहे, नवमीला हलवतात घट, पण आता विचारते एकदा गावी. आणि दहाव्या दिवशी दसरा असतो असं असतं, तर बघू आता काय असेल ते.
गावाकडे विचारते एकदा आणि मग करील जसं असेल तसं. आज सोमवार, आज उपवास आहे माझा. आणि पा पालूसाहेब पण गेलेत ऑफिसला आणि आदिती स्कूलला. तर आता त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे मला. तर आता पूजा वगैरे झाली आहे छान, तर आता स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
A few moments later.
तर मंडळी आता वाजतायत दुपारचे सव्वा एक झालाय, हां सव्वा एक वाजलाय आणि मी आदितीला शाळेत घेऊन आले, स्वयंपाक वगैरे केला आणि गेली शाळेत तशीच घ्यायला. पाऊसचा तो तिला आणायला गेली तेव्हा उघडलेला होता, पण आता परत चालू झालाय पाऊस. आणि जेवणामध्ये आज मुलांसाठी मसूरची भाजी, चपाती, राईस असं बनवलंय. माझा उपवास आहे तर माझ्यासाठी रताळी उकडीली मी आणि शेंगदाण्याची आमटी असं क केलंय आणि थोडंसं दही आहे, ते दही पण घेतलंय खायला. तर असं आहे आजचं आमचं जेवण. सकाळी टमाटरची चटणी केली होती, ती पण आहे मुलांना खायला. तर चला मी तुम्हाला दाखवते पटकन. तर हे बघा, याच्यामध्ये मसूर केलाय मी, मुलांच्या पुरताच केलाय. आणि याच्यामध्ये चपात्या फुलके येतं मुलांना. आणि सकाळी टमाटरची चटणी बनवली होती डाळ टाकून, तर ती पण आहे. आणि कांदा सलाड, इथं माझ्यासाठी शेंगदाण्याची आमटी आणि रताळी आणि इथं दही घेतलंय मी थोडंसं. तर असं आमचं आजचं मुलांचं जेवण आणि माझं फराळ असणार आहे. तर आज आदितीला स्कूल उशिरा होती, साडेनऊला स्कूल होती, कारण आज त्यांच्या स्कूलचा फाउंडर डे होता. तर त्याच्यामुळं त्यांची स्कूल साडेनऊला होती आणि सुटायला तोच टायमिंग होता जो रेग्युलर होता तो. तर चला मंडळी, आता मी जेवण करून घेतो. तर मंडळी आता वाजता संध्याकाळचे साडेसात झालेत. माझा देवपूजा ते झाली आहे, स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये आता भाकरीच बनवायची आहे ना साहेब? चपाती पण आहेत दुपारच्या. आणि साहेब आज लवकरच आले होते चार वाजता आहे ना?
हम्म.
आज कसं काय सुट्टी भेटली?
झाला लवकर.
आज लवकर आले तर तर पण मी आज उपवास नाही सोडणार आहे.
का?
मी डायरेक्ट आता नवरात्राच्या याच्यात सोडते, धरते नवरात्राचा.
शेवटचा.
हा आता आज आठवी माळ आहे, उद्या नववी. आता क कधी सुटणार आहे ते एकदा फोन करून विचारावं लागेल गावाकडं. तर आज मी उपवास सोडणार नाही आहे, कारण आज मी धरणार आहे. आता काय एक दीड दिवसाचा होईल तेवढा. उद्या सुटतोय की परवा सुटतोय माहीत नाही, अजून विचारायचं आहे गावाकडं. पण आजचा उपवास आता आज सोमवार होता तर आज रात्री नाही सोडणार मी. आता डायरेक्ट जेव्हा आपले घट हलवतील, घटाचा जेव्हा उपवास सुटेल तेव्हाच मी उपवास सोडणार आहे.
आता गावाकडे विचारावं लागेल फोन करून आता. हां, तर मुलांचं चाललंय तिकडं, दोघं जण अभ्यास खेळतायत. आमची छोटी मॅडम मोठ्याची परीक्षा घेतीये, एक्झाम घेतीये, बोर्ड एक्झाम घेतीये. तर काय चाललंय, एक्झाम चालली आहे
ये तो आता है भाई, ये तो आता है,
Next question.
आणि तिने त्याच्यासाठी क्वेश्चन्स काढून ठेवले तिथे असे.
काढून नाही, मी लिहिलेत माझ्या हाताने.
लिहिलेत काय
तीस question, तीस
Acceleration due to gravity above Earth's surface at
हाताने? त्याच्यावर कसे लिहिले?
option.
a height equal to the radius of Earth is
Okay, you can go now. The exam
No I
acceleration due to gravity above Earth's
is going here.
I can't,
surface at a height equal to the radius of the Earth.
Yes, you can.
no I can't.
Acceleration due to gravity
जमतंय का
acceleration due to gravity at a height at a height equal to the Earth's radius radius
exam? जमतीये का पोराला? काय आहे? Acceleration due to the gravity above the earth surface at a height equal to the radius of the earth is. बारावीची घेऊन राहिले का तू? बारावीची एक्झाम घे घेऊन राहिली आणि तू कशातून घेतले ते क्वेश्चन
बोर्ड क्वेश्चन्स मधून.
त्याच्या का? जमतंय का नाही त्याला मग? जमतंय का? सोडितोय, चाललंय.
Okay, next question.
ठीक आहे, चालू द्या तुमचं,
Done?
Yeah, yeah, yeah.
मी नाही डिस्टर्ब. किती बरोबर येते मला सांगा, मला दाखव.
Yes, uh, the P T M will be there after some time.
हां, मग पी टी एमला यायला लागेल मला.
Of course.
हो चला मग, तो आवरून घेते. चला मंडळी, आता मला पी टी एमला यायचंय परत. पी टी एमच्या अगोदर झालं पाहिजे. पी टी एमला यावं लागन म्हणती. पॅरेंट्स टीचर मीटिंग आहे, तर त्याला आपल्याला जावं लागन दोघांना बी. त्याची एक्झाम घेऊ राहिली बोर्डची पेपर बारावीची. तर असं आहे मंडळी, सगळं असं चलत असतं पोरांचं, आहे का नाही?
बचपन.
बचपन बचपन की यादे, आहे का नाही? तुम्ही खेळले होते का असं अभ्यासाचं?
आमच्याकडे असं नव्हतं काय.
तुमच्याकडे काय होतं?
आमच्याकडे वेगळे खेळ होते लहानपणी.
काय होते तुमचे खेळ? वेगळे होते आहे ना. तर चला आता बनवून घेते भाकरी आणि भाजी यांच्या तिघांसाठी. माझ्यासाठी बनवते भगर. बघते अगोदर आहे की नाही भगर, माहिती नाही आहे की नाही. नसली तर मग शेंगदाणे वगैरे काहीतरी करील आणि ते खाईल मग आता.
A few hours later.
तर मंडळी आता आमचे जेवण वगैरे झालेत सगळ्यांचे आणि मी त्यावरती किचन भांडी पण धुतलेत, सगळं झालंय. आता फक्त किचन कट्टा राहिलाय साफ करायचा. तर म्हटलं किचन कट्टा साफ करून घेऊया आता. आणि छान सगळे जेवले. आदिती पण, आदिती तर झोपायला पण लागले, कारण आज दुपारी ती झोपली नाहीये आणि त्याच्यामुळं मग तिला आता झोप आली तर ती गेली झोपायला. आणि माझं पण झालंच आहे आता. आणि हे बघा किती सारी भांडी होती, तरी झालेत आता भांडे वगैरे स्वच्छ धुतले का एकदा, मग सगळं व्यवस्थित छान वाटतं. किचन कट्टा वगैरे सगळं क्लीन असला की मग सकाळच्याला बरं पडतं. सकाळी उठून टिफिन करायचा असतो ना, त्याच्यामुळं मग रात्रीचंच मला केलेलं परवडतं. तर या टाईल्स वगैरे एकदा धुवून काढते म्हटलं. तर छान जेवण केली सगळ्यांनी. मी तर उपास नाही सोडला, मी भगरीचा भात केला होता तो खाल्ला मी. आता बघते उद्या जर सोडले गावाकडं लोकांनी तर उद्या सोडणार, नाही तर परवाच्याला काय असेल ते असं उद्या बघते. आता फोन केलाच नाही मी, दुपारी केलता पण दुपारी काय बोलणं झालं नाही माझं. तर मग आता उद्या कर करते फोन. आणि आता पाऊस परत चालू झालाय बाबा, परत वाढलाय पाऊस, पावसाचा जोर. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.